सोलापुरात भाजपने अजित पवारांच्या राष्ट्रवादीसह शिंदे सेनेला मोठा धक्का दिलाय. तीन माजी आमदारांनी पक्षाला रामराम करत भाजपमध्ये प्रवेश केलाय. मोहोळचे शिंदे सेनेचे नेते Nagnath Kshirsagar आणि Somesh Kshirsagar यांनी भाजपात प्रवेश केल्याचं आपण पाहतोय. विशेष म्हणजे क्षीरसागर बंधूंसह माजी आमदार राजन पाटील यांनी देखील भाजपात प्रवेश केलाय. मोहोळ तालुक्यामध्ये क्षीरसागर आणि पाटील हे कट्टर प्रतिस्पर्धी आहेत, तर पाटील विरुद्ध क्षीरसागर रंगलेली लढत अख्ख्या राज्यानं पाहिली आहे. मात्र आता दोन्ही कट्टर प्रतिस्पर्धींनी एकाच पक्षामध्ये प्रवेश केल्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या.
की आता पक्षामध्ये शिस्त राहिली नाही, आता पक्षामध्ये निष्ठेला किंमत राहिली नाही, आता पक्षामध्ये कार्यकर्ता ओळखण्याची क्षमता माझ्या माहितीमध्ये कमी झाली काय की जे लोक कानाला लागतात, जे लोक दलाली करतात, अशा लोकांचा भरणा आता त्या पक्षामध्ये झाला असल्यामुळं त्याच्यामुळं त्याचा परिणाम विकासावर, चांगल्या कार्यकर्त्यावर होतो. म्हणून करता आम्ही तो पक्ष सोडून आज भारतीय जनता पक्षामध्ये सक्रिय आलेलो आहोत.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.